नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मुलांच्या नाश्त्यासाठी पोहे तयार करूया. तर इथे पोहे बघा मी स्वच्छ असे चाळून साफ करून घेतले, कारण ह्याच्यात बारीक असं वाळू टाईप थोडीशी कच असते. तर चाळून वगैरे नेहमी पोहे घ्यायचे आणि स्वच्छ धुतले आणि झाकून ठेवलेत बघा. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर मी बघा आज शेंगदाणे टाकते पोह्यांमध्ये. मी शेंगदाण्यावरचे पण पोहे करते आणि कधीकधी बटाटा टाकून पण आम्ही पोहे करतो. तर आज आपण शेंगदाण्याचे बघूया. शेंगदाणे छान असे भाजून घेतले तेलामध्ये. फोडणीत बघा आपण तेल टाकलं, मोहरी, जिरं, हिंग टाकला आणि फोडणी छान तयार करून घेतली. आणि त्याच्यानंतर आपण टाकला एक कढीपत्ता. कढीपत्ता पण टाकल्यानंतर टाकतोय कांदा आणि ओली मिरची आणि मस्तपैकी कांदा परतून घेऊया आपण. एकदम गॅस बारीक ठेवायचा आणि मंद आचेवर कांदा भाजून घ्यायचा, कारण हा जास्त लाल पण व्हायला नको आहे, आतून शिजला पण पाहिजे. त्याच्यामुळे गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि फोडणी अशी तयार करून घ्यायची. त्या ओल्या मिरच्या पण आपल्या टाकून झाल्यात. आता आपण ह्याच्यात हळद टाकूया, मीठ आणि लिंबू टाकून घ्यायचं आणि हे सगळं फोडणीतच टाकायचं. मग पोह्यांना छान लागतं सगळीकडे व्यवस्थित असं, कारण पोह्यांवर हे सगळं टाकलं ना तर लागायला वेळ लागतो. फोडणीत टाकलं की तेलाबरोबर छान पोह्यांमध्ये मिक्स होतं. तर इथे मी लिंबू टाकते. आजकाल लिंबू आली आहेत ना, त्यांना रसच नसतो. आणि चुकून कुठेतरी एक बी गेली आणि मला ती आत्ता दिसली आहे, त्याच्या आधी नाही दिसलेली. तर लिंबू पण आपण इथे पिळून घेतले, मीठ टाकलं, हळद टाकली, छान फोडणी परतून घेतली. आता आपण पोहे मिक्स करतोय आणि ह्याच्यात चिमूटभर साखर टाकणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथे मी थोडीशी साखर पण टाकली आणि छान असं पोह्यांना परतून घेतलं आहे. तर जर तुम्हाला सुके वाटत असतील तर पोह्यांवर थोडंसं पाणी शिंपडायचं, मग थोडा ओलावा धरतो आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं. मग छान पोहे तयार होतात, कारण त्यांना थोडीशी ऊब धरते आणि मग पोहे तयार होतात. तर माझं इथे झाकण ठेवलेला पार्ट कुठेतरी मिस झाला आहे, पण मी एका मिनटासाठी थोडं झाकण ठेवलेलं आणि मग कोथिंबीर टाकली आहे आपण इथे. तर इथे असे आपले पोहे छान असे तयार झाले आहेत खायला. तर आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया ह्यांना मस्तपैकी. आता नेक्स्ट टाईम मी तुम्हाला पोहे दाखवीन, ते थोडं ढाबा स्टाईलमध्ये बघूया आपण कसे बनवायचे ते. तर आता आपण एका प्लेटमध्ये ह्यांना काढून घेऊया. बघा बऱ्याच जणांना खोबरं आवडतं टाकून वरून, बऱ्याच जणांना शेव आवडते आणि शेव आणि खोबरं मिक्स टाकलं ना तरीसुद्धा खूप छान लागतं. त्याच्यावर लिंबू किंवा लोणचं घ्यायचं, खूपच टेस्टी पोहे लागतात. तर इथे असे आपले नाश्त्यासाठी पोहे मुलांच्या तयार झालेले आहेत. हे बघा, तर असे तुम्ही नक्की करा घरी, बघा किती टेस्टी लागतात ते. धन्यवाद.